विघ्नहर्ता कोंबडी खत सप्लायर्स सलगरे. आमच्याकडे पॅकिंगमध्ये अंड्याच्या कोंबडीचा कोंबडी खत मिळेल. उच्च दर्जाचे नैसर्गिक कोंबडी खत पुरवणारे एक विश्वासार्ह नाव. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे खत 100% सेंद्रिय व उच्च दर्जाचे आहे. जमिनीतील सूक्ष्म पोषक तत्वांचे प्रमाण वाढवून पिकांच्या मुळांची वाढ जलद होते व उत्पादन क्षमता वाढते. कोंबडी खताचे फायदे असे की जमिनीचा सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणात वाढतो, जमिनीचा पोत सुधारतो. ऊस, केळी, भाजीपालासह सर्व पिकांसाठी उत्तम सेंद्रिय खत म्हणजे विघ्नहर्ता कोंबडी खत. आपल्या ऑर्डरनुसार फक्त 8 दिवसात खत थेट शेतावर उपलब्ध. ऑर्डरसाठी संपर्क 7249358796. रमेश बंडगर, सलगरे, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Miraj तालुक्यातील एरंडोली जिल्हा परिषद गटातील शिपूर गावामध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी प्रचारात स्पष्ट आघाडी घेतल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. प्रचाराच्या रणधुमाळीत भाजपने गावागावात थेट मतदारांपर्यंत पोहोचण्यावर भर दिल्याने शिपूर परिसरात पक्षाच्या प्रचाराला चांगला प्रतिसाद मिळत आहे. एरंडोली जिल्हा परिषद गटाच्या भाजपच्या उमेदवार जयश्री तानाजीराव पाटील आणि एरंडोली पंचायत समिती गणाच्या उमेदवार मनीषा रामगोंडा पाटील यांनी शिपूर गावासह वाड्या वस्त्यावर प्रत्यक्ष भेटी देत झंझावाती प्रचार केला. प्रचारादरम्यान त्यांनी मतदारांशी संवाद साधत भाजपने आतापर्यंत राबवलेल्या विकास कामांची माहिती दिली, तसेच आगामी काळातील विकासाचे नियोजन मांडले. या भेटीगाठीमुळे मतदारांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून अनेक ठिकाणी त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या प्रचार दौऱ्यावेळी नगरसेवक मोहन वाटवे यांचीही प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यकर्त्यांमध्ये अधिक जोम दिसून आला. भाजपच्या संघटनात्मक ताकदीचा आणि कार्यकर्त्यांच्या सक्रिय सहभागाचा प्रचारावर सकारात्मक परिणाम झाल्याचे पाहायला मिळाले. भारतीय जनता पार्टीने मागील काळात केलेल्या रस्ते, पाणी पुरवठा, मूलभूत सुविधा व इतर विकास कामांच्या जोरावर यंदाच्या निवडणुकीतही मत कमळालाच मिळावे असा सूर सुज्ञ मतदारांमध्ये दिसून येत आहे. शिपूर गावात भाजपच्या प्रचाराला मिळणारा वाढता पाठिंबा पाहता एरंडोली जिल्हा परिषद गटात भाजपची बाजू भक्कम होत असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत.